हा स्टुडिओ म्हणजे ही गॅलरी खूप छान आहे. म्हणजे एक्सपॅन्स छान आहे आणि खूप सुंदरच आहे गॅलरी. ते छान वाटते एक्झिबिट करायला.
कला वगैरे काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
म्हणजे इथे काय एक्सपिरियन्स आहे दाखवायचं? इंटरेस्टिंग आहे, कारण काय आहे की खूप लोकांना हे टेक्निक माहीत नाही आहे, या कलेबद्दल माहीत नाही आहे. तर मला ही ऑपॉर्च्युनिटी मिळते आहे की शेअर करावी लोकांब पुढे. म्हणून ते तिथे सगळ्यांना मोस्टली माहिती आहे हे ही काय एक्झॅक्टली हे आर्ट फॉर्म आहे, सगळ्यांना माहिती आहे त्याच्याबद्दल. तिथे माहिती नाही आहे लोकांना जास्त, तर मला ते दाखवायला खूप मजा येते.
बांधकाम हे
पाहिलं असेल, I make it a point की तिथे मी त्या शैलीबद्दल लिहि लिहिलं आहे, कारण लोकांना ते वाचायला मिळेल वगैरे. आणि मला जे प्रेक्षक आहेत ते त्यांच्याशी बोलून त्यांना हे समजावून सांगायला चांगलं वाटतं. मग ते प्रश्न विचारतात. It's nice, it's very good.
काय आव्हान?
तुम्हाला आनंद वाटतो यावर?
एक म्हणजे ह्याच्यामध्ये कॉम्पोजिशन स्टाईलच वेगळी आहे आणि खूप मेडिटेटिव्ह टाईप आहे. एम्प्टी स्पेसला खूप महत्त्व आहे आणि it is said the painting should not talk too much. वेगळ्या, म्हणजे I am not saying other any other त्या शैली चांगल्या आहेत का नाही आहेत, पण मला ही शैली खूप आवडते, कारण त्याच्यामध्ये फक्त आपल्याला काय दाखवायचं आहे ते दाखवू शकतो. Rest is blank. So it gives a very different feeling. आणि याच्यामध्ये नुसतं फॉर्म्स नाही, पण फक्त ऑल्सो एनर्जी, त्या सब्जेक्टची एनर्जी आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळते, अशी ही शैली.
पर्वतरांगा दाखवलेली आहे. गेला की त्या ठिकाणी
हो, सगळे माझे जे ट्रॅव्हल्स आहेत, मला पर्वत खूप आवडतात. जिथे जिथे मी ट्रॅव्हल केलं तिथलं सगळं अमालगमेशन आहे. म्हणजे तिथे मी स्केचिंग वगैरे नाही करत, मी तिथे जाते, मी तिथे बघते, एब्झॉर्ब करते आणि मी जेव्हा पेंट करते मला स्वतः माहीत नाहीये की काय पेंट होणार आहे. सो that is interesting, कारण मग फर्स्ट जो ब्रश स्ट्रोक करते, कुठे घालायचा, कसा घालायचा, तो फर्स्ट स्ट्रोक इम्पॉर्टंट आहे. ते झाल्यानंतर मग पेंटिंग डेव्हलप होतं माझ्या डोळ्यासमोर, म्हणजे माझे हात ते डेव्हलप करतं आणि कुठे ते स्टॉप करायचं, लास्ट स्ट्रोक, फर्स्ट आणि लास्ट स्ट्रोक इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते पेंटिंग.
जे पर्वतरांगा दाखवले आहेत, कुठल्या ठिकाणच्या म्हणजे महाराष्ट्र
महाराष्ट्रात मुंबई, पुणेमध्ये, मी पुण्याला राहते, तिथे किती डोंगर आहेत, मला खूप आवडतात. हिमालय आहे आणि वेगवेगळ्या इंडियामध्ये, इंडियाच्या बाहेर सुद्धा जिथे जिथे मी गेले.
तुम्हाला कुठले पर्वतरांगा जास्त आवडले तिथे सांगा.
हिमालय खूपच अप्रतिम आहे, नथिंग लाईक that.
भारताचे कुठले पर्वत फेमस पर्वतरांगा?
हो, सगळेच आहेत, पण माझं आवडतं म्हणजे हिमालय. लडाखचे पण पुष्कळ आहेत, ते बघा.
एक कोणती गावाने सांगा तुम्ही नाव सांगा.
मी नंदिनी बजेकल, मी Chinese brush paint, oriental brush painting या टेक्निक हा टेक्निक वापरून राईस पेपरवर या शैलीचा पेंटिंग्स करते आणि हा शो सात तारखे जानेवारीपासून तेरा जानेवारी पर्यंत आहे. तर तुम्ही प्लीज या आणि ही वेगळी शैली आहे, तुम्हाला बघायला या तुम्ही. Thank you.
नमस्कार, मी अच्युत पालम आणि आज इथे the way mountains talk या एक्झिबिशनला आला नंदिनी बजेकल. Basically she is my classmate. आम्ही बऱ्याच वर्षानंतर भेटतो आहोत आणि ती काय करते मला माहीत नव्हतं, मी काय करतो तिला माहीत होतं. आणि त्याच्यामुळे काय झालं की मला तिला भेटायचं होतं आणि तिने जेव्हा मला सांगितलं की या एक्झिबिशनला तुला यायचं आहे, बोललो मी येणार. आणि काम पाठवलं तिने आणि काम पाठवल्यावर ना मला अक्षरशः तुम्हाला सांगतो की it is wonderful work. म्हणजे इतक्या वर्षानंतर भेटल्यानंतर आपल्याला काहीतरी आपली मैत्रीण नवीन काहीतरी देणार आहे, तसं आज घडलंय. कारण सिंगापूरमध्ये जाऊन तिने पेपरवर काम करणं शिकलं, राईस पेपरवर, त्याच्यातला इंक वापरणार, त्याच्यातले लेअरिंग, त्याचं त्याचं पेस्टिंग, त्याचं त्याच्या मागे जे डिझाईन आहे त्याच्यातलं, आणि कसं की मनामध्ये सगळ्या निसर्गातल्या इमेजेस ज्या आहेत त्या साठवून ठेवायच्या, कुठल्याही प्रकारचा फोटो घ्यायचा नाही, कुठल्याही प्रकारचं व्हिज्युअल घ्यायचं नाही. आणि ते येऊन जे आठवत आहे ना तसं तसंच एक एक चित्र घडत गेलं. आणि मला असं वाटतं की हे सगळं चित्र ज्याला बघायला लागलं तरी त्याच्यात एक खूप मोठी स्पेस मला दिसायला लागली, ज्या स्पेसमध्ये खूप काही सांगणारी आहे ती स्पेस. आणि प्रत्येकात मला असं वाटतं की या अशा स्पेस ज्यावेळेला चित्रात नाही बघायला मिळतात तेव्हा तुम्हाला खूप काही चित्र सांगून जात असतं. हे एक चांगलं प्रदर्शन मला असं बघायला मिळालं वर्षाच्या सुरुवातीला. आणि वर्षाची सुरुवात मला असं वाटतं की खूप छान झाली आहे माझी, कारण नंदिनीने केलेलं काम, तिची अथक परिश्रम आणि तिच्याशी बोलताना मला असं जाणवलं की चित्र करताना सुरुवात केली की नंतर कुठे थांबायचं हे आपोआप चित्र शिकवत असतं तुम्हाला. म्हणजे this is a best solution for yourself. काय होतं की कोणीतरी तुम्हाला थांब म्हणून सांगणं ह्याच्यापेक्षाही स्वतः थांबलं पाहिजे आणि ते स्पेस त्याच्यातली शिकवत असते, त्याच्यातले रंग शिकवत असतात, त्याच्यातली टेक्निक शिकवत असते. आणि मला वाटतं या सगळ्या या सगळ्या चित्र जेव्हा पाहिलं त्यावेळेला त्याच्यात आणखी गोष्ट ॲडिशन मला बघायला मिळाली, ती म्हणजे चंद्राची खूण, जी तिच्या मनात कुठेतरी असं वाटायला लागलं की प्रत्येक चित्रात ती दिसायला लागली. आणि मग कधीतरी ते चित्र असं गंगेसारखं वाटायला लागलं, शंकराची आठवण करून देणारे वाटायला लागलं, कधी हिमालयासारखं वाटायला लागलं, कधी दरीत कोसळल्यासारखं वाटायला लागलं. अशा बऱ्याच स्पेस तिने या सगळ्या चित्रांमध्ये केलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की आपण एक अनुभव म्हणून या चित्रांकडे बघितलं पाहिजे. आणि मला वाटतं की केवळ चित्र बघू नका, तर जेव्हा तुम्हाला वाटेल की नंदिनीशी बोलावं असं वाटेल तेव्हा नक्की नंदिनीशी बोला आणि तिच्याकडनं चित्रांविषयी, टेक्निकविषयी समजून घ्यायला असं मला वाटतं. परत एकदा मी नंदिनीचे खूप खूप आभार, कारण वर्षाच्या सुरुवातीला एक चांगली मला भेट तिने दिलेली मित्राला म्हणून. Thank you very much.